जनावरांची तस्करी करणाऱ्या भरधाव गाडीने नागपूर चंद्रपूर महामार्गावरील खांबाडा चेकपोस्टवर कार्यरत असलेल्या पोलिसाला चिरडल्याची धक्कादायक घटना काल रात्री घडली आहे. या घटनेत पोलीस शिपाई प्रकाश मेश्राम यांचा जागीच मृत्यू झाला असून पोलिसांनी आतापर्यंत दोन आरोपींना अटक केली आहे. वरोरा पोलीस ठाण्याचे पथक खांबाडा येथे नियमित गस्तीवर असताना त्यांना एक संशयित वाहन गोवंश तस्करीसाठी वापरले जात असल्याची गुप्त माहिती मिळाली. त्यानुसार पोलीस पथक खांबाडा येथे तैनात होते. मध्यरात्रीच्या सुमारास संशयित पिकअप वाहन भरधाव वेगाने गस्ती स्थळाजवळ येताना दिसताच पथक सक्रिय झाले आणि बॅरिकेड्स लावण्याचा प्रयत्न सुरू झाला. मात्र इशारा करून देखील वाहन थांबले नाही अथवा वेग देखील कमी केला नाही. बॅरिकेडजवळ तैनात पोलीस शिपाई प्रकाश मेश्राम यांच्यावर वाहन चढून त्यांनी शिपायाला जागेवरच चिरडले. दरम्यान या संपूर्ण घटनेत वाहन व दोन आरोपी देखील अपघातग्रस्त झाले. ही धक्कादायक घटना वरिष्ठांना कळविताच मोठा ताफा खांबाडा येथे रवाना झाला. नागपूर नजीक कामठी येथील रिझवान अली आणि मोहम्मद कुरेशी या आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. चंद्रपूर जिल्ह्यात दोन हजार सोळा साली अशाच प्रकारे याच मार्गावर टोल नाक्यावर गोवंश तस्करांनी जनावरांना वाचविण्यावर कार्यकर्त्यांवर गोळीबार केला होता. तर सहा नोव्हेंबर दोन हजार अठरा साली नागभीड येथे तैनात पोलीस उपनिरीक्षक छत्रपती चिडे यांच्यावर दारू तस्करांनी स्कॉर्पिओ घालून त्यांना घटनास्थळीच ठार केले होते. या दोन्ही घटना कायद्यांचे राज्य प्रस्थापित करणारी पोलीस सुरक्षित नसल्याचे सिद्ध करत आहे. मेश्राम कुटुंबियांनी आरोपींना फाशी देण्याची मागणी केली आहे.
जे यांनी जे कृत्य केलं आहे, एक जाणून बुजून केलेलं कृत्य असं मी मानतो की एक माणूस जर तिथं समोर उभा आहे आणि त्याला एकदम काही विचार न करता त्याला उडवून देणे हे जाणून बुजून केलेलं कृत्य आहे, अमानुष कृत्य आहे. तर अशा लोकांना माझी अशी ड्यू इच्छा आहे की त्यांना फाशीपर्यंत फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे.
दरम्यान आज शहीद पोलीस शिपाई प्रकाश मेश्राम यांना जिल्हा पोलीस मुख्यालय मैदानावर अंतिम मानवंदना देण्यात आली. याप्रसंगी केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहिर, नागपूर परिक्षेत्र पोलीस महानिरीक्षक मल्लिकार्जुन प्रसन्न, जिल्हाधिकारी कुणाल खेमनार, मुख्य वनरक्षक रामाराव, पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, महापौर अंजली घोटेकर व पोलीस विभागातील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. दरम्यान या घटनेविषयी केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहिर यांनी दुःख व्यक्त केले आहे. अशा घटना रोखण्यासाठी पोलिसांना अधिक साधनयुक्त करणे गरजेचे असल्याचे अहिर यांनी म्हटले आहे. या पोलीस शिपायाने आपल्या कर्तव्याप्रती सर्वोच्च बलिदान दिले आहे. आम्ही त्यांच्या कुटुंबाच्या पाठीशी असल्याचे अहिर म्हणाले.
बळी पडलेला आहे. त्यांनी या आपल्या कर्तव्याप्रती इमानदारीनं काम करणारा शिपाई जो तरुण आहे, तीस वर्ष त्याचं वय नाही अजून, त्याच्या कुटुंबाचं दुःख आम्ही पाहत आहोत. भविष्यामध्ये असे प्रकार होऊ नये याकरता पोलिसांना मी अधिकाधिक कॉर्डिनेशनकडे घेऊन चाललो आहोत आणि अधिक अधिक शस्त्रसज्जता, अधिक चांगली वाहनं आणि या सर्व सर्वेलन्स करता लागणारी इक्विपमेंट ही पण पूर्तता करणं जरुरी असतं. त्यामध्ये सरकार मागं पुढं पाहणार नाही. या ज्यांनी आपलं कर्तव्य बजावताना आपलं जीव दिला, बलिदान दिलं, त्याच्याप्रती सरकारने गंभीर निर्णय घेतलेला आहे. परंतु भविष्यात असं होऊ नये याची आम्ही काळजी घेऊ.
चिडे यांच्या घटनेनंतर पोलिसांना वेपन्स दिले जातील बंदोबस्तामध्ये असलेल्या पोलिसांना, पण अजून तसे काही दिले गेलेले नाहीत. काय प्रॉब्लेम आहे?
त्याची मी माहिती घेतो, परंतु वेपन असतात पोलिसांपाशी आणि तत्परता होती म्हणून ते आरोपी पकडले गेले. पोलीस सजग आहे, जागृत आहे, परंतु अपराधी हा कोणत्या मार्गाने अपराध करेल हे सांगणं कठीण असतं.
चंद्रपूर जिल्ह्यात नियमित कायदा सुव्यवस्थेच्या कामाव्यतिरिक्त पोलिसांना गोवंश तस्करी आणि अवैध दारू या दोन घटकांवर विशेष लक्ष केंद्रित करावे लागते. तेलंगणा आणि छत्तीसगड राज्ये लागून असल्याने अशा घटना वारंवार उघडकीस येत आहेत. अशा घटना टाळून पोलिसांवर होणारे हल्ले रोखण्याच्या दृष्टीने कठोर पावले उचलण्याची गरज या निमित्ताने व्यक्त होत आहे.